मुकुलजी ज्या ठिकाणी आहेत, मला त्या ठिकाणी आपण आज सामील झालं पाहिजे. गेले 3-4 दिवस थोडं तब्येतीचं सारखा संथगतीनं स्कोर असणारा पाहिजे. एखादा युवराजसारखा किंवा आजकालचा कोणतो शुभमन गिल किंवा ऋषभ पंत यासारखा पाहिजे, किंवा एखादा बॉलर, पेस बॉलर असते, एखादा गुगलीवाला असते. आता काँग्रेसचं त्यांनी सांगितलं हळू हळू हळू, तर काँग्रेसच्या बऱ्याचशा गुगल्या असतात. तर त्या गुगल्या अच्छा अच्छाला समजत नाही. आणि शिवसेनेचं काम कसं राहतं? सरळ सरळ, बिलकुल पेस बॉलरमध्ये बॉलिंग टाकून मोकळं व्हायचं. म्हणजे जर थोडा का हुकला की स्टंप तुटल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती शिवसेनेची राहते. असं आता हे कॉम्बिनेशन आहे. आणि आम्ही तर बरं वेळ पडला तर गुगली, वेळ पडला तर मिडियम पेसर, दोन्ही करू शकतो, असे राष्ट्रवादी या ठिकाणी आहे. असं आपल्याला एक चांगल्या प्रकारचं टीमवर्क करायचं आहे, जेणेकरून येत्या निवडणुकीमध्ये विनाकारण ज्याला 5 वर्षानंतर ज्याला थांबणं आवश्यक होतं त्याला 5चे 10, 10चे 15, 15चे 20 मिळालेले आहेत. नशिबाला पट्टा विशेष नसा राहिला. खरं तर सर्वात पहिले म्हणजे असा विषय होता की भाऊसाहेबांनी ते 2004चा तिकीट मला ऑफर केलं होतं. प्रसेनजीत म्हणजे तिकीट तुम्ही घ्या आणि लढा. म्हटलं भाऊसाहेब तुमचं माझं स्नेहबंध तिथपर्यंत बरोबर आहे, कारण सहकारामध्ये त्यांनी अनेकदा मला साथ केलेली आहे. पण माझ्या विचारधारेला उद्या नागपूरला जाऊन रेशीमबागेला जायचं आणि गोळवलकरांच्या आणि हेडगेवारांच्या मूर्तीचा पाया लागायचं, हे माझ्या बापाच्या जमणार नाही. त्या एवढ्या एका कारणास्तव मी त्यावेळेला ते तिकीट संजय कुठे पण तो लहान भाऊ आमचा तो मान्य करतो, दादा म्हणे तुम्ही नाकारला म्हणून मला भेटलं म्हणे. असा तो इतिहास आहे, असू द्या. परंतु त्याचं त्याला भरपूर बोनस मिळालेला आहे. आता हा थांबला पाहिजे हा विषय आपण तुम्ही आपण सर्वजण म्हणतो, तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न देखील, कारण समोरचा घडी काही तुम्ही यावर जरा कमजोर समजू नका.